अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. अक्कलकोट तालुक्यातील बोरुटे येथे झालेल्या हुरडा पार्टी दरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केलं विधान. मात्र पुढे बोलताना काँग्रेस आमच्या रक्तात आहे, आम्ही कधीही काँग्रेस सोडून जाणार नाही असं स्पष्टीकरण सुशीलकुमार शिंदे यांनी केलं. माझा 2 वेळा पराभव झालेला असताना प्रणिती किंवा मला भाजपमध्ये या म्हणतात, पण आता ते कसं शक्य आहे? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो, जिथे आमचं बालपण तारुण्य गेलं, आता मी 83 वर्षांचा आहे, त्यामुळे आता मी दुसऱ्याच बरोबर आहे असं कसं म्हणणार? आम्ही तुम्हाला माहिती आहे, प्रणिती पक्षीय बदलाच्या भानगडीत पडणार नाही. राजकारणामध्ये असं होत राहतं. पंडित जवाहरलाल नेहरू या माणसासोबत असं झालं. त्या पराभवाबाबतीत पंडित नेहरू म्हणाले होते, लहान मुलाला सुरुवातीला आधार देऊन चालवावं लागतं, नंतर तो स्वतः चालतो. चालताना पडतो, पुन्हा उठतो, पुन्हा पडतो, पुन्हा उठतो, मग तो चालायला लागतो आणि जेव्हा चालायला लागतो तेव्हा तो पुन्हा कधी पडत नाही. हे उदाहरण एवढ्या करताय की माणसाला त्रास होतो पण पुन्हा शक्ती मिळते. तुम्ही काहीही काळजी करू नका, आज वाईट दिवस आहेत मात्र ते दिवस निघून जातील, आपल्याला पुन्हा वैभवाचे दिवस येतील याविषयी माझ्या मनामध्ये खात्री आहे.
आमचं तारुण्य गेलं, आता मी 83 वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घरोबा करणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही. असं राजकारणामध्ये असं होत राहतं, जो होएगा होएगा. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सारख्याला झालं तर मला त्यांचं आठवतं की सोलापूरच्या गड्डा मैदानावर ते बसव मैदानच्या तिथं भाषण केलेलं, मी लहान होतो. पंडित नेहरू म्हणाले, ह्या पराभवाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, जैसा छोटा बच्चा होता है, उसका जन्म होने के बाद उसको कोई तो सहारा दे के चलते हैं, फिर थोड़े दिन में वो खुद उठ के चलता है, फिर गिरता है, फिर उठता है, फिर खुद चलता है, और ऐसे करके वो चलने लगता है, और फिर जब चलता है तभी वो गिरता नहीं है. ये बात उसकी पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं. तसं हे उदाहरण एवढ्याच करताय, माणसाला त्रास होतो पण पुन्हा ही शक्ती मिळते. आणि तुम्ही काही काळजी करू नका, हे आज थोडेसे वाईट दिवस आले, निघून जातील आणि पुन्हा आपल्याला वैभवाचे दिवस येतील, याविषयी माझ्या मनामध्ये खात्री आहे.
खरं म्हणजे आम्ही 1:30च्या आत जायच्या तयारीत होतो, पण तुम्ही भाषणामध्ये हुरड्यामध्ये रंगलेला आहात, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकलो नाही. सोलापुरात 5 वाजता कार्यक्रम आहे, पोहोचू की नाही लवकर माहिती नाही. पण तुम्हाला आम्ही सगळे सांगतो की ज्या जिद्दीनं तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्ता उपस्थित राहिला, हुरडा पार्टीचं एक नाव होतं, पण यामध्ये सगळे आपण प्रयत्न करतात. RPIचे कार्यकर्ते जॉईन झाले, BJPचे कार्यकर्ते जॉईन झाले, हा विश्वास आपण निर्माण केला त्यांच्यामध्ये, हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याबद्दल त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.